नमस्कार, राम राम YouTube family, Farm-life YouTube चॅनलवर आपणा सर्वांचे स्वागत आहे. आज सीझनमधील पहिले सीताफळ पिकायला सुरुवात झाली आहे. चला तर आपण सीताफळविषयी माहिती घेऊया. मित्रांनो, उन्हाळ्यात सीताफळाची पानगळ होऊन त्यावर नवती आली की पाऊस पडल्यावर त्यावर फुले यायला सुरुवात होते आणि त्याची सेटिंग होऊन सीताफळ तयार व्हायला लागतात. मित्रांनो, सीताफळमध्ये आता बरेच प्रयोग होऊन त्याच्या अनेक प्रजाती तयार करण्यात आलेल्या आहे. तसेच त्याच्या मोठ्या प्रमाणात व्यावसायिक स्वरूपात उत्पादन देखील घेण्यात येत आहे. या नवीन प्रजातीचे उत्पादनसुद्धा चांगले असल्यामुळे शेतकरी त्याकडे वळला आहे आणि त्यातून चांगला नफासुद्धा शेतकरी वर्ग मिळवत आहे. तर मित्रांनो, आपण या सीताफळाचे आयुर्वेदिक गुणधर्म तसेच त्याचे फायदे जाणून घेऊया. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. हे बघा मित्रांनो, हे चांगल्या प्रकारे सेटिंग झालेली ही सीताफळ मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये दाखवतो. हे बघा, अशा प्रकारे ही सेटिंग झालेली आहे नैसर्गिकपणे. यावर कोणतेही खत औषधं आम्ही दिलेले नाही. आणि हे बघा, ही पिकायला सुद्धा सुरुवात झालेली आहे. छान डोळे उघडले आहे काही सीताफळांची. मित्रांनो, आयुर्वेदानुसार हे शीत मधुर रसाचे पित्तशामक आहे, तृषशामक आहे, म्हणून पित्ताचा त्रास असणाऱ्यांनी नक्कीच खाल्ले पाहिजे. सीताफळमध्ये कॅल्शियम, लोह, thiamine, riboflavin, niacin, vitamin C, vitamin B1, vitamin B2 तसेच प्रथिने, मेद, फायबर व नॅचरल फ्रुक्टोज म्हणजेच फलशर्करा चांगल्या प्रमाणात आढळून येते. बघा मित्रांनो, ही सेटिंग कोणत्याही संकरित व्हरायटीला लाजवेल अशी ही सेटिंग आहे. आता आपण याचे फायदे जाणून घेऊया. मित्रांनो, हे अँटीऑक्सिडंट गुणधर्मामुळे आपली बॉडी डिटॉक्स करण्यास मदत करते आणि आपले शरीर आतून स्वच्छ करते. तसेच याच्या सेवनाने अस्थमामध्ये सुद्धा फायदा होतो. हार्ट अटॅक इत्यादीपासून बचाव करण्यात सीताफळ एकदम डॉक्टरद्वारे सजेस्ट केले जाते. ज्यांची पचनशक्ती वीक आहे त्यांची पचनशक्ती वाढून पचनाचे आजार कमी करण्यास हे मदत करते. तसेच याच्या सेवनाने रक्तदाबसुद्धा नियंत्रित होतो. याच्यामध्ये नैसर्गिक फलशर्करा जास्त असल्यामुळे स्वाभाविक हे डायबिटीसवर सुद्धा नियंत्रण आणण्यास मदत करते. हे व्हिडिओमध्ये दिसणारे हे सीताफळ आहे, यावर थोडासा मिलीबगचा प्रादुर्भाव झाला आहे. मित्रांनो, व्हिडिओमध्ये दिलेली माहिती जर आवडली असेल तर एक लाईक नक्की करा आणि आपल्या हक्काचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच नवीन व्हिडिओमध्ये.